नमस्कार मित्रमैत्रिणी, आज आपण पाहूया अशा प्रकारची चटणी की अगदी तोंडात घालताच पुन्हा खावी खावीशी वाटणारी, त्याचबरोबर आंबट, गोड, तिखट सगळे फ्लेवर असलेली ती म्हणजे कैरीची चटणी. ही तुम्ही चार पाच महिने जरी ठेवली तरी काहीही होत नाही. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे बघा मी कैरी घेतली, ती घेतली तोतापुरी. तुम्ही कोणतीही जी तुम्हाला मिळेल ती घेऊ शकता. स्वच्छ धुवून घ्यायची, देठाकडचा भाग काढून घ्यायचा आणि ही कैरी वजनी म्हणाल तर तीनशे ग्राम आहे. आता हिला आपण सोलून घेऊया. आता सोलताना मात्र एवढं लक्षात ठेवा, तुम्ही कधी ना सुरीच्या साहाय्याने सोलू नका, तुम्ही अशा पद्धतीने पिलरने त्याला सोला. त्यामुळे काय होतं, सालीच्या आपली अगदी पातळ साल निघून अगदी व्यवस्थित कैरी सोलली जाते. नाहीतर काय होतं, आपण जेव्हा सुरीने सोलतो तेव्हा तिथे अगदी मोठे मोठे तुकडे येऊ लागतात. आता ही आपण कापूनही घेऊया. तर तुम्ही पाहतच असाल अगदी कापतानाच कळतं की ती अगदी कोवळी आहे. आतमध्ये ना तो जो आपली जी कोय आहे ना अगदी पातळशी आहे. जेव्हा ती को अगदी कोवळी असते ना तेव्हा आपल्याला बऱ्यापैकी कैरी मिळते आणि जेव्हा आतमध्ये कोय जेव्हा दाट अगदी मोठी असते कडक अशी, तेव्हा आपल्याला कैरी मात्र खूप कमी प्रमाणात मिळते. पण अशा वेळी तुम्ही जर केली ना चटणी तर तुम्हाला कोवळी मिळेल आणि अगदी चांगली शिजायलाही छान होते. आता इथे लांबसर असे आपण तुकडे कापून घ्यायचे, कारण का ती बऱ्यापैकी आकार त्याचा लांब असल्यामुळे त्याचे दोन तुकडे केले आणि अशा पद्धतीने आपण सगळे तुकडे कापून घ्यायचे. कापताना आपण असेच कापायचे, पातळ मात्र कापायचे नाही, असे जाडसर थोडे कापायचे. पटकन फोडणी देऊया. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकायचे. तेल अगोदर चांगलं गरम होऊ द्या, अगदी थोडंसं गरम झालं एक चमचा टाका राई. राई थोडीशी तडतडायला द्यायची. तडतडल्यानंतर अगोदर आपण टाकायचे अर्धा चमचा फक्त मेथीचे दाणे, एक चमचा टाकायचे आपण त्याच्यामध्ये बडीशेप. बडीशेपने त्याला अगदी चव छान येते. त्याचबरोबर टाकायचं आपण हिंग. आता हे सगळं टाकल्यानंतर आपण हे जिन्नस टाकल्यानंतर पुन्हा परतून घ्यायची आणि लगेच आपण त्याच्यात कैरी टाकायची. आता कैरी टाकल्यानंतर गॅस मंद करायची, चांगल्या त्या मसाल्यांबरोबर अगदी व्यवस्थित त्याला परतून घ्यायचं. अगदी हलक्या हाताने व्यवस्थित परतून घ्या आणि नंतर त्याला चांगली शिजावी म्हणून झाकून ठेवायचे. अगदी पाच मिनिटं शिज अगदी व्यवस्थित शिजली जाते. पाच मिनिटं ठेवल्यानंतर बघा अगदी कैरी दिसतच असेल की चांगली ती शिजली गेली. जास्त वेळ लागत नाही, पाच मिनिटापेक्षाही कमी लागतं. आता तुम्हाला एक काढूनही दाखवते. जेव्हा आपण काढून कळतं ना बघा अगोदरच कळते की ती शिजली आहे. चमच्याच्या साहाय्याने बघितले की दोन तुकडे झाले म्हणजे मस्त शिजली. आता इथे आपण टाकायचे गूळ. आता हे तीनशे ग्रामाला मी घेते दीडशे ग्राम गूळ, तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर चवीपुरतं मीठ टाकायचे. नंतर मी इथे काळं मीठ टाकले, त्याचबरोबर चाट मसाला. चाट मसाल्याने मस्त चव येते. नंतर टाकायचे आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट. आता लाल तिखट तुम्हाला जितकं तिखट हवं असेल तितकं. ह्याच्यामध्ये सगळे फ्लेवर उतरणार आहेत आपले तिखट, त्याचबरोबर आंबट, गोड, चाट मसालाही घातलाय, मस्त लागणार आहे. आता हलक्या हाताने आपण याला परतून घ्यायचे आणि तुकडे तुटता कामा नये, कैरीचे तसेच राहावे. फोड आपल्याला कधी आपण खा आपण नाश्ता करायला बसतो तेव्हा एखाद्या चपातीबरोबर पराठ्याबरोबर खाऊ शकता. आता ह्याला आपण झाकून ठेवून देऊया. अगदी दोन चार मिनिटं आपोआप गूळ वितळला जाईल. आपणच कळतं की तो चांगली शिजली. तर बघा मी काही केलं नव्हतं, दोन तीन मिनिटांनी पाहिलं तर मस्त ती आपली शिजते. चांगली चटणी रेडी झाली, रंगही सुरेख आलेला आहे आणि अशा पद्धतीने थोडीशी पातळच ठेवली आहे. हवी असेल तर तुम्ही जाड करू शकता, मात्र जर तुम्हाला ही ठेवायची असेल तर चांगली ह्याला चांगला व्यवस्थित शिजू द्या, तरच ती अगदी चार पाच महिने काही होणार नाही. आता ही मस्त आपली चटणी रेडी झालेली आहे चटणी. आता हिला आपण काढूनही घेऊया. चटणी पाहताच खावीशी वाटणारी अशा पद्धतीची चटणी आपली आज बनलेली आहे. आता ही जी चटणी ना तुम्ही कधी एक सकाळच्या वेळी पराठ्याबरोबर चपातीबरोबर सुद्धा छान लागते, जेवताना सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मुलांच्या डब्यात तुम्ही ही चटणीबरोबर तुम्ही एखादी पराठा वगैरे बनवून दिला तरी आवडीने मुलं खातील, का का त्याच्यामध्ये सगळे फ्लेवर उतरलेत. तर आता बघा आपली चटणी कैरीची मस्त चटाकेदार आपली चटणी रेडी झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. शॉर्ट व्हिडिओ मात्र पाहायला विसरू नका, कारण मी वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला इथे शॉर्ट व्हिडिओ सुद्धा देते. सगळ्यांकडे मात्र शेअर करा आणि चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.